एल एल पी कंपनी विरोधी कृती समितीच्या सतर्कतेमुळं अखेर ए एस ट्रेडर्स आणि संलग्न कंपन्यातील मुख्य एजंट अमित शिंदेची अलिशान कार जप्त करण्यात आली. एकीकडे ए एस ट्रेडर्सचे काही संचालक अजूनही पोलिसांच्या हाती लागलेले नाहीत. पोलीसही या प्रकरणाचा गांभीर्यानं आणि वेगानं तपास करायला तयार नाहीत. त्यामुळं एखाद्या एजंटला ताब्यात घेऊन पोलिसांकडून काम केल्याचं दाखवलं जातंय. A S traders and developers या आणि अन्य चौदा कंपन्यांनी जादा मोबदल्याचं आमिष दाखवून हजारो लोकांना कोट्यावधी रुपयांचा गंडा घातलाय. त्यातील बारा संशयितांना यापूर्वी अटक झाली आहे. पण ए एस ट्रेडर्सचे काही संचालक आणि मुख्य एजंट अजूनही पोलिसांच्या हाती लागलेले नाहीत. दरम्यान फसवणूक करणाऱ्या संचालक आणि एजंटांची मालमत्ता जप्त करावी यासाठी आर्थिक गुन्हे अन्वेषण शाखेकडून प्रयत्न सुरू झालेत. काही चतुर संचालकांनी आपली मालमत्ता आणि वाहनं यापूर्वीच विकली आहेत. अशावेळी ए एस ट्रेडर्स आणि अन्य एल एल पी कंपन्यांमधील मुख्य एजंट अमित शिंदे याची मर्सिडीज बेंज ही अलिशान कार पुण्यात विक्रीसाठी ठेवली होती. याबाबतची माहिती एल एल पी कंपनी विरोधी कृती समितीचे सदस्य रोहित ओतारी, गौरव पाटील, विश्वजित जाधव यांना मिळाली. त्यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या उपअधीक्षक सुवर्णा पत्की यांना त्याबाबतचं पत्र दिलं. त्यानंतर पोलिसांनी रविवारी पुण्यातून छप्पन्न लाखाची मर्सिडीज गाडी जप्त केली. दुसरीकडं ए एस ट्रेडर्सच्या संचालकांना शोधून त्यांच्यावर कठोर कारवाई होणं गरजेचं आहे.